एखादा माणूस माझ्या मनातून उतरला की मी आयुष्यभर त्याच्याकडे ढुंकूनही बघणार नाही, या अशा स्वतःच्या ग्रेट स्वभावाचा काही लोकांना प्रचंड गर्व असतो. म्हणूनच हा मेसेज मला आज सर्वांसोबत शेअर करावासा वाटला. कधीतरी निवांत बसून आयुष्यात येऊन गेलेल्या आणि दुरावलेल्या नात्यांचा डोळसपणे अभ्यास केला की लक्षात येतं, असे अनेक जण ज्यांनी आपल्याला दुखावलं म्हणून आपल्या आयुष्यातून आपण त्यांना वजा केलं होतं, ते अनेकदा समर्थनीय नव्हतंच. भावना दुखावल्या असं म्हणत आपण आपल्या अहंकाराला विनाकारण जोपासत बसतो आणि सोन्यासारखी माणसं आपल्या प्रतीक्षेला कंटाळून आपापल्या मार्गे निघून गेलेली असतात. त्यांची एखादी कृती, चूक जणू काही जन्म मरणाचा प्रश्न बनवून ती नाहक आपल्या अहंकाराचा बळी कधी झाली हे कळालंच नाही. आपण जसे जसे परिपक्व होत जातो तसं तसं आपल्या लक्षात येतं की भावना आणि अहंकार यांच्यात असलेली सूक्ष्म रेषा योग्य वेळी जाणून वागायला हवं होतं. त्या माणसांनी आपल्यासाठी केलेल्या चांगल्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्या होत्या. स्वतःच्या चुकासुद्धा आठवून निदान स्वतःशी तरी मान्य करायला हव्या होत्या. भावना क्षमाशील असते तर अहंकार मात्र एक घाव दोन तुकडे करून मोकळा होतो. माणसं दुखावली असं आपण म्हणतो तेव्हा खूप वेळा भावना नाही तर अहंकार दुखावलेला असतो. अगदी एखादी आनंदाची बातमी जरी कोणी आपल्याला उशिरा दिली तर त्या गोष्टीचं दुःख आणि राग म्हणूनही त्यांचं अभिनंदनही आपण केलेलं नसतं आणि ते अनेकदा घडतं. जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं नसतं, तर त्या जगण्यालाही स्वतःचं असं वेगळं रूप आणि अस्तित्व असतं. कुणाचंच कुणा वाचून काहीच अडत नाही मित्रांनो, पण आयुष्यात आलेली चांगली माणसं जेव्हा गैरसमजुतीमुळे दुरावतात तेव्हा मात्र जर ती माणसं आपल्या आयुष्यात राहिली असती तर जगणं अजून सुंदर आणि अर्थपूर्ण असतं असं मात्र नक्कीच वाटून जातं. क्षणभंगूर आयुष्याचे लाड करताना आपल्या जगण्याचा दर्जा आपण राखायला हवा आणि यासाठी ते जगणं सुसंस्कृत आणि अर्थपूर्ण बनवणाऱ्या चांगल्या माणसांची ओळख आणि जोपासना करणं आणि अहंकारामुळे त्यांना न गमावणं हे जाणीवपूर्वक आपण करावं असं मनापासून वाटतं. बऱ्याचदा तर समोरच्या व्यक्तीच्या वागण्याचा आपण आपल्या मतानुसार अर्थ काढत असतो. तसा विचारही समोरच्याचा नसतो, तो सहज आपलं म्हणून वागत असतो, परंतु आपण चुकीचा अर्थ काढून समोरच्याला आयुष्यातून सहज काढून टाकतो आणि आपला अहंकार आपल्याला या गोष्टीची जाणीवही होऊ देत नसतो. म्हणून मित्रांनो, कुणाचीही कितीही मोठी चूक असली तरीही ती आयुष्यापेक्षा नात्यापेक्षा मोठी मुळीच नाही.
एखाद्या व्यक्तीचा राग येत असेल तर त्यावेळी त्या व्यक्तीने आपल्यासाठी केलेल्या चांगल्या गोष्टी नक्कीच आठवाव्यात. आजचा व्हिडिओ पाहून तुमचा नात्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह होईल याची मला खात्री आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आमचं JeevanEkRangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन इन्स्पिरेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा JeevanEkRangmanch.